तेच आमची डाळिंबाची बाग आहे ना.
बर बर
एक 2 महिने झाले व्हिडिओ बघतोय डेली तुमचं.
बर
काय आमचं आता माल हार्वेस्टिंगला आलाय. माझा विचार आहे की पुणे मार्केटला आणायचा माल.
बर बर
आता इथं काय व्यापाऱ्यांचं आजूबाजूला दर वगैरे ऐकायला मिळते, काय कंडिशन सध्या म्हणजे काय बरोबर वाटत नाही त्यांची.
बर
माल तर आपला क्लिअर आहे, म्हणजे डांबरी तट्टा ते एकदम किरकोळ प्रमाणात आहे.
बर.
आणि रेडिओ तर बघतोय तर त्या चांगल्या मालांचं चांगलंच दर निघतात आपल्या मार्केटला.
बरोबर आहे.
मग आमचा विचार होता की तिकडे घेऊन यायचं माल.
पहिली गोष्ट, माल घेऊन यायच्या अगोदर आहे ना, तुम्ही एक मोकळा राऊंड मारा.
हा, ते पण आहे, 2 दिवसात तेच म्हणतोय.
हा या, म्हणजे काय होतं की जो शेतात मागतोय तो आणि आपल्याला डिफरन्स किती, एक मनाची खात्री होऊन जाते.
हा. आता व्हिडिओ बघून तर असं वाटतंय की बघायला यायची काय गरज नाही, माल घेऊन आलो तरी पण डायरेक्ट काय अडचण येणार नाही असं वाटतंय.
नाही नाही, बघा, माझं म्हणणं कर्तव्याचं आहे की कदाचित आपल्याला काय रेट मागतायत जागेवरती आणि त्या मालाची क्वालिटी तुमच्या बागेतली आणि बाजारामध्ये आल्याच्या नंतर जो विक्री होतोय त्या मालाची क्वालिटी ही कुठं तुलनात्मक आपल्याबरोबर जुळती का, आणि साधारणतः ॲव्हरेजमध्ये किती फरक पडतो, किती खर्च येतो, कसे माल तोडले पाहिजेत, ह्याचं थोडंसं एक गणित आपल्याला आलं ना, आणि एकदा तुमचं आमचं नातं जुळलं तर माझी खात्री आहे की तुम्ही पुन्हा दुसरीकडे जाणार नाही किंवा जागेवर देताना 10 वेळा विचार करतील की बाबा आपण मार्केटला जाऊन पैसे होत असताना नाहक आपण कुणातरी मागे पळतोय.
हा.
म्हणजे हे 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 का म्हणतोय मी की पहिल्यांदा तुमचं रिलेशन जुळस तोपर्यंत आणि आपल्या मनाची खात्री होस तोपर्यंत हे करणं कधीही गरजेचं आहे.
बरोबर साहेब, बरोबर.
एक आडत्या म्हणून मी नक्कीच सांगेल माल घेऊन या, मी तुमचा माल चांगला विकेल. पण दुसऱ्या नजरेत
आतापर्यंत बघत आलोय साहेब, तुमचं सांगणं शेतकऱ्यांना, तुमचं व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग सगळं ऐकलंय मी.
हा
तुमचं सगळ्यांना म्हणजे सांगण्याची पद्धत म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजूने केला आहे सगळा.
नाही, नक्की असला पाहिजे. कारण मी पहिल्यांदा आडत्या म्हणून जाण्यापेक्षा मी पहिल्यांदा शेतकरी म्हणून त्या भूमिकेत जावं. म्हणजे ज्याचं दुःख आहे त्या दुःखात जर आपण समरस झालो तर त्या दुःखाला कुठंतरी आपण चांगल्या सुखापर्यंत नेऊ शकतो.
बरोबर आहे साहेब, कारण 6 महिने कष्ट करतोय तर आणि त्यात दराची अशी बोंबाबोंब या रोगराईच्या वातावरणातनं चांगला प्लॉट आणायचा आणि शेवटला असं व्हायचं म्हणजे डोक्याला ताप आहे ना शेवटी.
मग मी तेच म्हणतो ना, जो तो आपलं लचकं तोडण्याचाच प्रयत्न करतो शेतकऱ्यांचा. म्हणजे कुणीही समाधान करण्याच्या लेवलवर मी आज माझ्या लाईफमध्ये पाहतोय की कधी त्याला चांगलं लेवलवर समाधान देईल असा कुठलाच घटक नाहीये.
बरोबर आहे.
बरोबर.
आणि मग शेवटचा घटक आहे फार सगळं माल तयार करायचं आणि बाजारपेठेत जायचं आणि एखाद दिवशी मालाची आवक वाढली म्हणून रेट कमी झाली हे ऐकण्याचं, त्यापेक्षा 4 दिवस सर्वे करणं आणि युट्यूब चॅनलवर मी जे सांगतोय ते सातत्य ठेवून पुढं काय घडणार आहे साधारणतः 10 दिवस, 15 दिवस, महिन्यात, 2 महिन्यात हे अभ्यास देणं हे माझ्यासाठी खूप म्हणजे पवित्र काम आहे असं मी मानतो.
पुढच्या आठवड्यापर्यंत काय होईल मग शेठ?
पुढच्या आठवड्यामध्ये गणपतीच्या पिरियडमध्ये एक 2-3 दिवस थोडीशी आवक वाढण्याची शक्यता आहे आणि ती आवक रोखण्याचा मी प्रयत्न करेल. कारण ज्या वेळेस आवक लागते साधारणतः 16-17 तारखेच्या पुढे तुम्ही 24 तारखेपर्यंत किती माल काढा काय अडचण नाही. पण गणपती तोंडावरती आहेत म्हणून 25, 26, 27 3 दिवस आवक झालेली ती गणपतीला पोहोचत नाही
बर. बरोबर.
आणि खाण्यासाठी ती पोहोचेल.
आता कधी?
हा, पण ते बाजार ढासळायला कारणीभूत ठरते ते 3 दिवस.
बर. बरोबर बरोबर. मग आता कधी कोणत्या तारखेला माल काढणे योग्य राहील?
तुम्ही कधीही काढा. आता तुम्ही 1-2 दिवसात एक राऊंड मारा. साधारणतः 16 तारखेपासून, म्हणजे 15 ऑगस्टला मार्केट बंद आहे, 16ला आमचं पुन्हा बंद आहे, 17 पासून कधी काढा.
हां. बरं, मग आता सौदा बघायचा म्हटल्यावर उद्या आलं तर चालेल का? परवा दिवशी सकाळच्या मार्केटला येऊ?
परवाचा सौदा बंद आहे 15 ऑगस्टच्या दिवशी. उद्याचा सौदा आहे तर तुम्ही आज तुमच्याच गावी आहे तर तुम्ही रविवारचा सौदा पाहायला या.
हां. बरं बरं. किती वाजता सौदा असतो?
सकाळी 6:15 वाजता सौदा होतो चालू.
बरं.
आणि तुम्हाला यायला सोपा मार्ग, मॅपमध्ये K D Choudhary Dalimb Yard Pune टाका, तुम्ही कुणालाही कुठं कसं मार्केट विचारायची गरज नाही.
बरोबर बरोबर. कारण आम्ही कधी तिकडे आलोच नाही, त्यामुळे आता मार्केट गावणं पण अवघडच आहे.
हो का, जगात आता गुगल मॅप झालेला आहे.
हं, हं.
तुम्ही आता म्हणलं ना मला हैदराबादला जायचे ना अमुक अमुक ठिकाणी जायचे का चेन्नईला जायचे, आता सोपं झालेलं आहे, कुणाला रस्ता विचारायची गरज नाहीये.
ते आहे, बरोबर आहे.
गुगल मॅपमध्ये K D Choudhari Dalimb Yard Pune टाका,
बरं बरं.
तुम्हाला किती किलोमीटर आहे आणि किती वेळात आपण पोहोचणार आहे आणि कोणतं ठिकाण आहे हे लगेच सांगितलं दाखवलं जाईल.
बरं बरं. आपला माल चांगला आहे शेटजी. मार्केटला, आपल्या पुणे मार्केटला म्हणजे प्रवास लांब आहे ना इकडून, तर हलकी माल तिकडं आम्हाला आणणं म्हणजे जरा म्हणजे लांब पडतंय. तर माल चांगला असल्यामुळे मी 100% माझं डोक्यात आहे की माल तिकडे आणायचा.
पहिली गोष्ट लांब म्हणताय, तुमचा जिल्हा कुठला आहे, तालुका कुठला आहे?
तालुका जत.
जत. तुमच्या पलीकडनं विजापूर, बागलकोट तिकडनं माल आहेत.
हं. हं. बरोबर बरोबर. नाही, व्हिडिओ मध्ये बघतोय मी, भरपूर शेतकऱ्यांचं म्हणजे विश्वास बसला की कोण कोण म्हणतोय 10 वर्षापासून येतोय, कोण म्हणतोय आमच्या वडिलांसंगत येत होता, आता मी पण येतोय.
<laughs> ही पोच पावती माझी.
हं. आणि माझी पण इच्छा आहे एकदा येऊन जायचं बघून. हे 2 महिने झाले मी विचार करतोय.
नक्की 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 विचार करू नका, आता निर्णय घ्या, माल आणू नका, मोकळं या
हा. ठीक आहे, 100% येणार.
पहिल्यांदा.
फक्त तिथं आल्यानंतर तुम्हाला गाठ पडतो.
हो, मला आदल्या दिवशी करा, कारण माझी 3 मार्केट आहेत, मी कोणत्या मार्केटला आहे मला अगोदर मला विचारलं तर मी नक्कीच सांगेन, पण शक्यतो मी पुण्याकडेच जास्त असतो.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
चालेल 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 चालेल.
चालतं, ठेवू का सर?
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.